नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण गावाकडच्या पद्धतीने चविष्ट आणि पौष्टिक अशी तांदुळाची भाजी बनवणार आहोत. तर इथे मी तांदुळाची भाजी व्यवस्थित निवडून भरपूर पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. भाजी धुवून झाल्यानंतर भाजीला चाळणीमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते निथळलं जाईल. पाणी पूर्णपणे निथळलं की मगच भाजीला कापून घ्यायची. तर इथे मी भाजी कापून घेतलेली आहे. अगदीच बारीक भाजीला कापलेली नाहीये, थोडीशी ओबडधोबडच ठेवलेली आहे. चला तर आता भाजी बनवायला सुरुवात करूया. तर गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकूया. तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली पाहिजे. तर पहा, इथे आपली मोहरी छानपैकी तडतडलेली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरे पण छानपैकी फुलून फुटले पाहिजेत. त्यानंतर 7 ते 8 पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकूया. परतून घेऊया. लसूण छानपैकी परतून झाला की त्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी इथे बारीक कापून घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा यामध्ये टाकूया. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर पहा, इथे आपला लसूण पण छान तांबूस रंगावर भाजलेला आहे आणि मिरची सुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. आता यामध्ये एक कांदा मी इथे अगदी बारीक कापून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकून घेऊया. आणि हा कांदा सुद्धा छान तांबूस रंगावर परतून घेऊया. कांदा टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मी थोडीशी वाढवते, म्हणजे थोडीशी मध्यम आचेवर करून घेते. आणि एकसारखा कांदा उलटण्याने असा हलवून घ्यायचा, म्हणजे तो सगळीकडून एकसारखा भाजला जातो. तर पहा, इथे आपला कांदा छान मऊ शिजलेला आहे आणि याला हलकासा तांबूस रंग सुद्धा आलेला आहे. आता यामध्ये ही तांदळाची भाजी टाकूया.
आणि ही भाजी तेलामध्ये परतून घेऊया. भाजी आत्ता जरी तुम्हाला खूप जास्त वाटत असेल, पण जसजशी ती शिजत जाते ना तसतशी ती कमी कमी होत जाते. त्यामुळे लगेचच यामध्ये मीठ टाकायची बिलकुल घाई करायची नाही. तर गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवूया आणि मध्यम आचेवर ही भाजी परतून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता सुरुवातीला भाजी पूर्ण कढईवर होती आणि आता तुम्ही पाहू शकता भाजी किती कमी झाली आहे. त्यामुळे आता यावेळेला आपण भाजीमध्ये मीठ टाकून घेऊया. तर इथे भाजीमध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते. आता भाजीमध्ये मीठ टाकल्यानंतर या भाजीला पुन्हा पाणी सुटतं. आता एकसारखं ही भाजी परतून घेऊया आणि छानपैकी शिजून घेऊया. यावेळेला गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवली तरीही चालेल. आता या भाजीतलं पाणी पूर्णपणे आटेपर्यंत ही भाजी आपण परतून घेऊया. तर पहा, भाजीतलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि भाजी छानपैकी शिजलेली पण आहे. आता यामध्ये 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकूया. मिक्स करून घेऊया. भाजलेल्या शेंगदाण्याच्या कुटामुळे ही भाजी छान खमंग लागते. शेंगदाण्याचा कूट भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर इथे आपली तांदुळाची भाजी बनून तयार आहे. आता गॅस बंद करूया आणि भाजी काढून घेऊया.
तर इथे आपली तांदुळाची भाजी बनवून तयार आहे. चपाती, भाकरी, वरण भातासोबत ही भाजी चवीला एकदम मस्त लागते. एक साईड डिश म्हणून तुम्ही ही भाजी बनवू शकता. अगदी झटपट बनवून तयार होते आणि चवीला पण खूप छान लागते. तर तुम्ही सुद्धा अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तांदुळाची भाजी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.